आज भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नवी मुंबईवासियांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण तुर्भे स्टोर इथे विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा केला. तसेच आता आपण साहसी चेंबर्सच्या स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. इथे लहान मुलं सर्व महापुरुषांचा पोशाख धारण करून त्यांना एक आयडल मानून त्यांचं लोककला सादर करत आहेत.
सर्वप्रथम सर्व भारतीय नागरिकांना आमच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आम्ही भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत, केला आहे. या ठिकाणी अतिशय आनंदाने आणि जल्लोषामध्ये या ठिकाणच्या रहिवाशांनी या तिरंग्याचं ध्वजारोहण केलेलं आहे आणि यातून असं दिसतं की खरोखरच या देशाच्या नागरिकांमध्ये, रहिवाशांमध्ये देशाविषयी अतिशय प्रेम आहे आणि तेच प्रेम या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसत आहे.